हे बघा, असं होते मस्त व्हिडिओज आपला बी. कुंडे असले की मस्त एकदम भरून राहते, छान वाटतं. हे आळू पानं, हे कोणते ती मनी प्लॅन आणि कोरफड. हे जास्वंद आणि एक सदाबहार. आपली तुळस एवढी छान आली हिरवीगार. हा एक जास्वंदच आहे परत. हा कढीपत्ता आणि ज्वारीचं दाट होतं. भैया टाकला होता ज्वारी. तिचे कणसं पण आले ते पुण्याला. हे जांब आणि पेरू म्हणतात त्याला, दोन नाव आहे त्याचे. त्याच्यामुळे असे कुंडे आपले छान वाटतात. बघा, असं वातावरण आपल्याकडं मस्त. आभाळ असं आहे, झाडं असे आपले मस्त. तो रोड आहे तिथे खाली. आपली गाडी आहे तिथे छान. चला, ओके, बाय.